काही बातम्या बाहेर पडत आहेत हे आदिवासी समाजाचं आरक्षण हे इतर समाजांना द्यायचं किंवा धनगर समाजाला द्यायचं मी पहिल्यांदा हे जर असं करत असाल तर मी पहिल्यांदा ज्यांनी कोणी हा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला त्यांना मी जाहीर निषेध करतो कारण आदिवासी समाजाला हे संविधानिक आरक्षण आहे त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तेचाळीस जमातींना आरक्षण दिलं गेलेलं आहे आणि याचा तिचं कुणाचाही समावेश होऊ शकत नाही हे जग जाहीर आहे घटनेची कुणी पायमल्ली करण्याचा प्रयत्न करू नका धनगर समाजाला द्यायचंच आरक्षण तर स्वतंत्र द्या धनगर समाजाचा आणि आदिवासी समाजाचा काही एक संबंध नाही त्यांची संस्कृती स्वतंत्र आहे पण वारंवार प्रत्येक सरकार असा का विचार करत आहे किंवा काही मंडळी असा का विचार करत आहे किंवा काही संघटनांना असं का वाटतंय की आदिवासी समाजाचंच आरक्षण आपल्याला भेटलं नाही ज्यांना कुणाला आरक्षण मागायचं त्यांनी स्वतंत्र मागावं आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावून चालणार नाही जर तसं झालं तर उग्र स्वरूपाचं महाराष्ट्रात आंदोलन केलं जाईल आणि याची पण जाणीव ठेवावी परत एकदा की मुंबईला जे काही पाणी पुरवठा होतो हा आदिवासी भागातून होतोय त्यामुळं आदिवासी समाजाला कायदा हातात घ्यायला लावला एक तर त्या धरणांमध्ये जमिनी आम्ही घातल्या आम्ही आमचं शोषण करून घेतलंय आणि परत एकदा ज्या बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलं घटनेनुसार त्याच्यावर पण इतरांचा दौरा असेल तिथे काही चालणार नाही त्याच्याबरोबर हे पण लक्षात घ्या की सतरा सवर्ग पदाचा मतदार सुद्धा मोठा आहे त्याच्यावरही आदिवासी समाजात पेसा क्षेत्रामध्ये हे अन्याय केला जातोय बाकी तुम्ही अधिसंख्य पदाचा मुद्दा आहे हे पण बऱ्या दिवसापासूनचा राहिलेला की अधिसंख्य पद भरत नाही म्हणजे एकीकडं आम्हाला आरक्षण आहे ते तर त्याची भरती करायची नाही दुसरीकडं आमच्या आरक्षणात दुसऱ्यांना तुम्ही घुसवायचा प्रयत्न केला हे सगळं निषेधार्ह आहे त्यामुळं तमाम आदिवासी जनतेच्या वतीनं मी जर कुणी असा प्रयत्न केला तर त्याचा जाहीर निषेध करतो आणि आम्हाला काय मार्ग मार्गा तो आम्हाला परीने आम्ही मार्ग सगळे आमदार घेऊ त्यामुळं सरकारनं परत एकदा लोक ठिकाणावर ठेवून याचा निर्णय घ्यावा आणि धनगर आणि आदिवासींचा काहीच संबंध नाही हे पहिल्यांदा समजून घ्यावं त्यामुळं त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं धन्यवाद